कसं काय मंडळी, पहा हा स्वादिष्ट नीर डोसा. तुम्हाला माहिती आहे का की फक्त दोन वस्तू वापरून अप्रतिम नीर डोसा बनवता येतो? चला तर मग पाहूयात. सुरुवातीला इडली राईस 6 ते 8 तास किंवा रात्रभर भिजून घ्यायचा आहे. मग मिक्सरमध्ये घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तसेच आपण त्यात गरजेनुसार पाणी पण घालणार आहोत. आता इथे राईस एकदम बारीक करून तयार झालेला आहे. डोसा बनवताना सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी आणि तो पॅनला चिटकू नये हे आहे. बॅटर जास्त घट्ट झालं तर डोसा जड होतो आणि जास्त पातळ असेल तर तुटून जातो. आता आपण इथं गरजेनुसार पाणी घेत आहोत आणि बॅटर आपलं तयार करत आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही देखील बॅटर तयार करून घ्या, म्हणजे आपला डोसा एकदम छान पद्धतीने तयार होईल. व्हिडिओमध्ये वापरलेले प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही लिंकवर क्लिक करून ॲमेझॉनवरून नक्की परचेस करू शकता. आता आपण जाऊयात पुढच्या स्टेपमध्ये. आता आपण बॅटरमध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर मीठ आपण यामध्ये टाकल्यानंतर ना बॅटरला पुन्हा एकदा आपण एकत्र करून घेणार आहोत. यामध्ये आता मीठ एकत्र होऊन एक संथ असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता आपण जाऊयात पुढच्या स्टेपकडे. आता इथे नॉनस्टिक किंवा कास्ट आयर्नचा तवा घ्यायचा आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही वापरू शकता आणि तव्यावर हलकं तेल ब्रशने पसरून घ्यायचं आहे. आता आपण तयार केलेलं पातळ बॅटर तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ असा थर तयार करायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बॅटरचा पातळ असा थर पूर्ण तव्यावरती झाल्यानंतरनं आपण त्यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि थोडंसं त्याला वाफून देणार आहोत. पाणी सुटल्यानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत आणि थोडं त्याला भाजून देणार आहोत. आता खरी कसोटी आहे, डोसा उलटताना तो तुटला नाही पाहिजे. थोडा भाजून झाला की हलक्या हाताने फ्लिप करायचा. पहा किती सुंदर आणि क्रिस्पी झाला आहे. सोपा असा नीर डोसा आपला तयार झालेला आहे. आता तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
यासोबत आपण हिरवी नारळाची चटणी घेणार आहोत. हिरव्या चटणीचा व्हिडिओ स्क्रीनवर दिसेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर एवढं सोपं आहे नीर डोसा. योग्य कन्सिस्टन्सी, योग्य तापमान आणि थोडंसं पेशन्स, इतकंच सिक्रेट आहे. ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. आणखी झटपट नाश्त्याच्या रेसिपीसाठी स्क्रीनवरील प्लेलिस्टवरती क्लिक करा आणि बाकीचे व्हिडिओ पण नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रोडक्ट लिंकमध्ये आहेत ते पण चेक करा. धन्यवाद.